मैत्रिणींना महत्त्वाची एक अपडेट आहे तुमच्यासाठी की तुमच्या अंगणवाड्या जी जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीत किंवा आवारात आहे का, कोणत्या अंगणवाड्या स्थानांतरित होणार आहे, तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची न्यूज असणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आजचं पण असंच एक महत्त्वाचं पत्र आहे शासनाचं की ज्या अंगणवाड्या जिल्ह्यातील शाळेच्या इमारतीत किंवा आवारात आहेत त्या anganwadi केंद्रातील माहिती उपलब्ध करून देण्याबाबत हे पत्र आहे आणि सर्व जिल्ह्यातील जे ICDS office आहे त्यांना ही माहिती मागवली आहे. तर बघा काय विषय आहे ते नेमका समजून घेऊया, पण त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार NEP 2020 नुसार SCERTM मार्फत राज्य अभ्यासक्रम आराखडा व राज्य अभ्यासक्रम पायाभूत स्तर तयार करण्यात आलेला आहे. NEP 2020च्या अंमलबजावणीसाठी जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका शाळेच्या इमारतीत आवारात colocated सुरू असलेल्या म्हणजे बऱ्याच अंगणवाड्या ह्या शाळेच्या इमारतीत किंवा शाळेच्या आवारात आहेत, तर त्यासंबंधी हे पत्र आहे. अशा colocated सुरू असलेल्या anganwadi केंद्रातील anganwadi सेविकांना प्रशिक्षण तसेच anganwadi केंद्रातील 3 ते 6 वयोगटातील बालकांना माहे जून 2024मध्ये कृती पुस्तिका वितरित करण्यात येणार आहे. तर ताईंनो, या पत्राच्या नंतर आणखी एक पत्र जोडलेलं आहे मी, ते पण नीट वाचून समजून घ्याल. बघा पुढे, anganwadi केंद्रातील 3 ते 6 वयोगटातील बालकांना माहे 2024मध्ये ज्या कृती पुस्तिका वितरित करण्याचे नियोजित केलेले आहे त्या अनुषंगाने जिल्ह्यातील शाळेच्या इमारतीत आवारात colocated सुरू असलेल्या anganwadi केंद्रातील anganwadi सेविका व 3 ते 6 वयोगटातील बालकांची वयोगट निहाय माहिती सोबत दिलेल्या प्रपत्रात एक्सेल शीटमध्ये ऑफिसला मागितलेली आहे आणि त्याची डेट आहे 3 मे 2024पर्यंत सकाळी 11 वाजेपर्यंत सादर करावयाची आहे. तर हे पत्र आहे सहाय्यक आयुक्त प्रशिक्षण विभागाचे, महिला एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. तर आता ही माहिती कशा प्रकारे फॉर्मॅटमध्ये भरावयाची आहे याचा नमुना दिलेला आहे. तर अशा प्रकारे या फॉर्मॅटमध्ये anganwadi केंद्राची व anganwadi ताईंची आणि 3 ते 6 वयोगटातील बालकांची माहिती आता ऑफिसमार्फत वरिष्ठ कार्यालयाला जाणार आहे. तर आता दुसरं पत्र बघूया कशा प्रकारे आहे. तर मैत्रिणींनो, हे दुसरं पत्र वेगळं आहे आणि ते आहे anganwadi केंद्राचे स्थानांतरण याबाबत. मागे तुम्ही ऐकलेलंच होतं की आता जिल्हा परिषदेला जॉईन होणार आहे अंगणवाड्या आणि त्या अंगणवाड्या स्थानांतरित होतील जिल्हा परिषद शाळेमध्ये. जिल्हा परिषद शाळेतील ज्या वर्गखोल्या रिकाम्या आहेत तर त्या एक रिकामी खोली anganwadi केंद्रासाठी देण्यात यावी यासंबंधी हे पत्र आहे. आणि पत्राची डेट बघत आहात तुम्ही 23/4/2024, म्हणजे अगदीच लेटेस्ट आहे आणि हा सरकारचा कालबद्ध कार्यक्रम आहे. बघूया पत्रामध्ये काय आहे ते. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की वरील संदर्भीय क्रमांक 1च्या पत्रान्वये या आयुक्तालयाने जिल्हा परिषद शाळेतील रिकाम्या अतिरिक्त वर्गखोल्या anganwadi केंद्राच्या वापराकरिता उपलब्ध करून देण्याची विनंती माननीय सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषद शाळेतील रिकाम्या अतिरिक्त वर्गखोल्या anganwadi केंद्रांना वापरासाठी देण्यास शालेय शिक्षण विभागाच्या उपरोक्त संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये सहमती दर्शवलेली आहे. सोबत संदर्भ क्रमांक 2चे पत्र पण जोडलेले आहे. तर ताईंनो, पुढे बघा. सबब आपण आपल्या जिल्ह्यातील शालेय शिक्षण विभागात क्षेत्रीय अधिकाऱ्यांसोबत परस्पर समन्वयाने वर्गखोल्या उपलब्धतेचा आढावा घेऊन जिल्हा परिषद शाळेच्या उपलब्ध असलेल्या रिकाम्या अतिरिक्त वर्गखोल्या anganwadi केंद्रात वापरास घेण्याची कार्यवाही दिनांक 31 मे 2024 पर्यंत पूर्ण करावी व anganwadi केंद्र शालेय इमारतीत स्थानांतरित झालेबाबतचा अहवाल या पत्रासोबत जोडलेल्या विहित विवरणपत्रात जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास जिल्हा परिषद यांच्या स्वाक्षरीने आयुक्तालयाचे ईमेलवर दिनांक 15/6/24 पर्यंत सादर करावयाची आहे. तर खाली नोट बघा, शाळांमध्ये 68,851 अतिरिक्त वर्गखोल्या आहेत असलेबाबतची यादी सोबत जोडलेली आहे असं ते म्हणतात. एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून आलेला आहे. तर आता नेमक्या कोणत्या अंगणवाड्या जिल्हा परिषद शाळेला अटॅच होतात आणि कोणत्या स्थानांतरित होतात हे आपण बघणारच आहोत, आपल्याला कळेलच 15/6पर्यंत. ज्या स्थानांतरित झालेल्या अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाडीतील ताईंना प्रशिक्षण आणि त्यांना बरंचसं साहित्य मिळणार आहे असं पत्रात दिसतंय. तर ताईंनो, असे बरेच पत्र शासनाकडून येत असतात आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न नेहमी करत असते. उद्देश हाच असतो की माझ्यापर्यंत आलेलं पत्र मला तर माहिती होतंच, पण तुमच्या माहितीसाठी पण ते उपयोगी यावं, कारण की बऱ्याच ताई अशा आहेत की त्यांना की काही अडचणी असतात तर त्यांना ही माहिती मिळत नाही. तर व्हिडिओच्या माध्यमातून त्या ताईंपर्यंत पण माहिती व्हावी हाच याचा उद्देश असतो व्हिडिओ बनवण्यामागचा.
तर आता ताईंनो, प्रत्येक पत्र निघत आहे एक एक, पण मानधनवाढीचं पत्र काही निघत नाही असं वाटतंय. तर बघूया आता केव्हा मानधन वाढणार ते, कारण की आता नुकतीच निवडणूक आटोपलेली आहे आणि या निवडणुकीचा निकाल संपूर्ण महाराष्ट्रातील निवडणूक झाल्यानंतर जून महिन्यात लागणार आहे. त्यानंतर नवीन सरकार स्थापन होईल आणि त्यानंतर मानधनवाढीचा काय विचार होते, काय वारं फिरते ते बघूया आपण. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींपर्यंत पण माहिती होऊ द्या, त्यांना शेअर करा आणि कमेंट करा आणि भरपूर लाईक करा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. ताईंनो, मी आधी जो व्हिडिओ टाकला उन्हाळी सुट्ट्याबाबत, anganwadi ताईंच्या उन्हाळी सुट्ट्या किती दिवस, तर यावर तुम्ही छान कमेंट केलं आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. खरोखर आपल्याला तापत्या रखरखत्या उन्हाच्या कमीत कमी एक महिना तरी मे महिना संपूर्ण भरपगारी रजा पाहिजे होत्या, हे अगदी खरंच आहे. तर भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.